इथं काढू काय?
ए पाऊस पडिंग, बद बद पडिंग, ना रुकिंग ना थकिंग, बद बद पडिंग.
हेडलाईन का टाकली? टाकलीस का? हा? गणपती स्थापना.
डेकोरेशन. गणपतीसाठी केलं छोटंसं डेकोरेशन.
असं गणपती स्थापना.
आता नाही आहे ना सध्या.
आताच आहे आरती संध्याकाळी, आता स्थापना करू.
वेळ आहे ना, मग हेडलाईन बदलवता येते. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
हो ना, मग तेच नाही, हेडलाईन बदलवता येते की काय?
पाऊस सुरू केला करे. नाही नाही केली. पाऊस पडिंग, बद बद पडिंग, ना रुकिंग ना थकिंग. कमेंट्स करून सांगा नक्की मित्रांनो, कसा आपला डेकोरेशन झालेला आहे. तर आवडलाच नक्की. इथं पूर्ण लाईट वगैरे लावलेली आहे. इथं ते आपली रंगीबिरंगीवाली लाईट लावलेली आहे, ते गोल गोल फिरत असते ते वाली. तर लाईट चालू केल्यावर खूप मस्त दिसते छानपैकी. तर तुम्हाला नक्कीच दाखवतो, सगळ्यांना लाईव्ह बघायचं आहे. तर याचा पुरा श्रेय जाते मिस्टर कान्हा बेंदरकारला. हा त्याचा भाऊ, हे त्याची काकू, हा त्याचा decoration.
Made by Bendar.
Kanha. Light प्लूट लावला का मस्त.
Made by Kanha.
Made by Kanha decoration. बघ, लाईट लावल्यावर अजून छान दिसते मस्तपैकी. हे बघा, मस्त दिसते का नाही? मजेशीर एक नंबर. ही तर तेवाली आपली रिंग लाईट असते, ते गोल गोल फिरत असते तेवाली लाईट आहे. हे बघा, इथं रुद्र पण मस्त छान खेळते की. झूम करून दाखवतो तुम्हाला सगळ्या. पाऊस पडेल, जोरदार पडेल, ना रुकिन ना थकीन, बरोबर पडेल. ए रुद्रा, चल इकडे. मोठी मम्मी मारेल बरा. मारते मोठी मम्मी.
याला दाखव रे, याला दाखव. रुद्र. आता पहिले मी दाखवते थोडंसं. ना रुकिंग ना थकिंग. कसं वाटलं डेकोरेशन? नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा मित्रांनो.
23 जण, 23.
सगळ्यांना लाईक सांगायचं आहे कसं झालंय तर डेकोरेशन.
याचं पुरं क्रेडिट कान्हा बिनकरकर.
मी सांगतो. हे बघा, हे पूर्ण लाईट, हे सगळं काही कान्हा बिंदरकारनं लावलेलं आहे. तर नक्कीच कमेंट्स करून सांगा की कसं झालं आहे तर डेकोरेशन. सगळ्यांना सांगायचं आहे बरं. यानं केलेलं आहे डेकोरेशन कानानं पूर्ण. मी फक्त हे लावू लागली आहे, फक्त हे जे ग्रीनवाले असतात ना आपले, तेच लावू लागली आहे. बाकी हे सगळं डेकोरेशन कानानं केलं आहे. आता गणपती स्थापित करणार आहोत आम्ही थोड्या वेळानं.
गणपती किती मोठा आहे?
गणपती आपलं एवढं मोठं येणार, एवढं मोठं गणपती आहे आपलं. तर नक्कीच पूर्ण बघा लाईव्ह, तुम्हाला कळेल. चला.
धन्यवाद, thank you. आता काहीच वेळात स्थापना करण्यात येईल.
आता थोड्या वेळानं स्थापना करण्यात येणार आहे, तोपर्यंत लाईव्हवर थांबा. लाईव्हला लाईक करा मित्रांनो. ब्लॉग पण येणारच आहे लवकरच, तर सगळ्यांना ब्लॉग पण बघायचा आहे. तर बघा, हा आहे कान्हा, यानं केलेलं आहे पूर्ण सजावट. हे आहे मी. हा आहे आपला गणपती बाप्पाचा डेकोरेशन.
आरती सुरू आहे पूर्ण.
हाय हाय डेझी, हाय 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 हाय. कसं वाटलं डेकोरेशन तुम्हाला? नक्कीच लाईव्हला लाईक करा की सगळ्यांना लाईव्हला लाईक करायचं आहे, लाईव्हला जॉईन पण करायचं आहे. आपल्याला देणार आहे बाबा थोडं थोडं प्रसाद. हे बघा, प्रसाद आहे, घ्या की.
कालचा कोणता
Devil with gaming, hello hello.
काल कोणतं होती? काल काय होतं? हरतालिका.
हरतालिका तीज.
हरतालिकाचा प्रसाद.
हरतालिका तीजचं प्रसाद आहे. मूलचंद सिंग, हॅलो हॅलो सगळ्यांना. लाईव्हला लाईक करा. मस्त आहे आपलं. बघा, एक नंबर सजावट. राणी कुमारी, लाईव्हला लाईक करा की सगळे. लाईव्ह को लाईक करो सब लोग. याला दे रे थोडंसं तुकडा.
चला, लवकर लवकर या. डेकोरेशन आवडला का सगळ्यांना? पाणी येत आहे का बाबू? बापरे. थांब पिल्लू, येतोच, थांबतो. चला, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. सगळ्यांना लाईव्हला लाईक करायचं आहे मित्रांनो. हे बघा, सीताफळ तोडत आहे आता.
तुझ्या. कच्चच नाही तर पिकेल आहेत का त्याले? आहे ना?
ओय.
बंदच केलं. मागच्या वर्षी अशीच होती छोटी मोठी.
मागच्या वेळेस तुम्ही त्या देवघरातच मांडलेले होते. आता चांगलं.
देवघराच्या बाजूला.
हो, म्हणजे देवघरात साईडले किचनमध्ये.
मित्रांनो, लाईक करा. कोण जॉईन नाही दिसते पाहिजे.
ना रुकिंग ना थकिंग, बद बद पडिंग, पाऊस पडिंग. पाऊस पडिंग, बद बद पडिंग, ना रुकिंग ना थकिंग, बद बद पडिंग, पाऊस पडिंग. हट, नको, हे नको. ना रुकिंग ना थकिंग, बद बद पडिंग.
2 मिनिटं.
नको ना.
पाऊस पडिंग. ते खूप चांगलं वाटतं. हे बद बद पडिंग, पाऊस पडिंग.
चला, लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. हाय, कैसी आहे ताई? तुला बघून बरे दिवस झाले आहे मला. मी मजेशीर आहे, तुम्ही सांगा, तुम्ही पण मजेशीरच असाल. तर सगळ्यांना लाईक, शेअर, कमेंट्स करायचं आहे. नक्कीच सांगा डेकोरेशन कसा झाला आहे आपला, तर कमेंट्स करून. आणि लाईव्हला लाईक करत चला की सगळ्यांना. पाऊस पडिंग, आता पाऊस येत आहे. झिमिर झिमिर पाऊस आला. लाईक करा, लाईक. नवनाथ, लाईव्हला लाईक करा की. माग डेकोरेशन आहे. एक लाईक करून द्या की डेकोरेशनसाठी, गणपती बाप्पासाठी. चला, एक एक लाईक करून द्या गणपती बाप्पासाठी सगळ्यांना. ब्लॉग टाकलेला आहे, सगळ्यांना ब्लॉग बघायचा आहे, लाईक, शेअर, कमेंट्स करायचा आहे. चला, आता ठेवूया, कारण आता आपल्याला करायचं आहे गणपतीचा, स्थापन करायची आहे गणपती इथं. तर सगळ्यांना ब्लॉग बघायचा आहे, लाईव्हला लाईक पण करायचं आहे. बाय बाय. बघा, मच्छर चावलेला आहे. मग कोणा काना, मम्मी बोलवत आहे.
हाव.